हॅलो फ्रेंड्स, भूमीज किचन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे बट्टीची रेसिपी. ही रेसिपी खानदेशमध्ये खूप फेमस आहे. चला तर मग बट्टीसाठी लागणारं साहित्य बघूया.
बट्टीसाठी लागणारं साहित्य: 3 कप जाडसर दळून घेतलेलं गव्हाचं पीठ, रव्यासारखं दळून घेतलेलं आहे हे गव्हाचं पीठ. या कपाने मोजलेलं आहे मी हे 3 कप आहे हे गव्हाचं पीठ. 1 मोठा चम्मच तेल, 1 छोटा चम्मच ओवा, अर्धा चम्मच खायचा सोडा, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. आता आपल्याला काय करायचे आहे, या पिठामध्ये हे सगळे साहित्य मिक्स करायचे आहे. तेल, हळद, ओवा, खायचा सोडा, चवीनुसार मीठ, हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे मी हे चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. पूर्ण तेल आणि ओवा सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. आता आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेणार आहे. हे बघा, हे आपण हे पीठ घट्ट मळून घेतलेलं आहे. या प्रकारे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. हे बघा, या प्रकारे आपण हे गोळे बनवून घेतलेले आहेत. मी हे इथे इडली पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला बाफले वाफवून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी हे बाफले यामध्ये वाफवून घेणार आहे. या इडली पत्रांना तेल लावून मी त्यावर हे बाफले ठेवलेले आहेत. 10 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण बाफले बघूया. मस्त खूप छान फुगलेले आहेत हे. हे बघा, तुम्ही बघू शकता, मस्त. आता आपण याला थंड व्हायला ठेवूया. आता आपल्याला हे बाफले तळण्यासाठी कापून घ्यायचे आहे. हे बघा, या प्रकारे किती छान फुगले आहेत हे. याला मी हे असे कट करून घेणार आहे. आता आपण बाफले तळून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण मध्यम आचेवर हे बाफले तळून घेत आहोत.
हे बघा, हे असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. छान खुसखुशीत झालेले आहेत हे बाफले.
फ्रेंड्स, हे बघा किती छान खुसखुशीत झालेली आहे बट्टी. बट्टी तुम्ही कुठल्याही प्रकारच्या वरणासोबत आणि घोटून केलेल्या वांग्याच्या भाजीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.